या राज्यामध्ये, देशामध्ये जे काही केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार खऱ्या अर्थानं सामान्य माणसासाठी लोकशाही जगण्यास जगवण्यासाठी जी लोक लढतायत त्यांच्यावरती सरकार दडपशाहीच्या मार्गानं अन्याय करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, येथे घंटानाद आंदोलन करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या वतीनं घेण्यात आला. आणि म्हणून आज देखील आपण सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सामान्य जनता, नेते मंडळी उपस्थित झालात. मी सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. या अगोदर राजाभाऊ बाणखेले असतील, राजू बेंडे पाटील असतील, दिलीपराव पवळे असतील, विनायक लोंढे यांनी आपणा सर्वांसमोर भूमिका मांडलेली आहे. आणि गेले एक पाच सहा वर्षापासून आपण सर्वजण पाहतोय की केंद्रामध्ये केंद्र सरकार नसून व्यक्तिगत नावाने मोदी सरकार नावाचं सरकार जे चाललेलं आहे ते व्यक्तिगत नावाने केंद्राचं देशाचं सरकार म्हणून तिथं चालवत नाही. हुकुमशाही पद्धतीची वागणूक या देशामध्ये सर्वांना दिली जात आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारे सत्ता टिकली पाहिजे यासाठी त्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा चालू आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला मेजॉरिटी दोन वेळा जनतेने दिली आणि ती मिळाल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारचं कामकाज लोकांना जी आश्वासनं दिली त्या पद्धतीनं करणं अपेक्षित असताना की शेतकऱ्याला सांगितलं, सामान्य लोकांना सांगितलं तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये देऊ. त्यानंतर पुन्हा सांगितलं की शेतीमालाच्या उत्पन्न खर्चाच्या अडीच पट भाव दोन हजार बावीस पर्यंत देण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं होतं. मित्रांनो, दोन हजार चोवीस जरी चालू झालेला असेल तरी उत्पादन खर्चा एवढा देखील बाजारभावात शेतकऱ्यांना मिळत नाही. मग कांदा उत्पादक अडचणीत आहे, दुधावाल्याचं तेच म्हणणं आहे, विदर्भ मराठवाड्यामध्ये कापसावाल्याचं देखील आंदोलन चालू आहे. आणि आज सोयाबीन जे विदर्भामध्ये पिकत होतं, मराठवाड्यामध्ये पिकत होतं, आपल्या भागात सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होत असताना मधल्या काळामध्ये सरकारने सोयाबीनचं इम्पोर्ट केलं आणि आज रोजी ज्याच्याकडे सोयाबीन असेल त्या शेतकऱ्यांना माहिती की काय बाजार आहे आज सोयाबीनचा,
पंचेचाळीस.
त्रेचाळीस रुपये. आता सोयाबीन घेणारे तिथं आहे, तिथं शेतकरी जे की त्रेचाळीस रुपये हाही सोयाबीनचा आज खरेदी दर आहे. आणि सरकारचा हमी भाव काय?
पंचेचाळीस रुपये हमीभाव असताना त्याच्यापेक्षा कमी बाजारभाव आज मिळत असताना शेतकरी अडचणीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला शेतकऱ्याची ही पार्श्वभूमी आणि दुसऱ्या बाजूला मधल्या कालखंडामध्ये कंत्राटी कामगार भरतीच्या संदर्भात आवाज उठवण्यात आला. जी मुलं लोकसेवा आयोगाची परीक्षा देतात, पेपर फुटीच्या संदर्भामध्ये आंदोलन करण्यात आलं. आणि तशाच प्रकारे गेला महिना दोन महिने आमच्या अंगणवाडी सेविका या देखील राज्यातल्या सरकारने त्यांना न्याय मिळवण्याकरता रस्त्यावरती उतरल्या, तरी सरकारने एकाही बाजूनी त्यांच्या बाजूनी निर्णय घेतला नाही. आणि म्हणून या राज्यामध्ये जे काही मोजके तरुण आमदार आहेत, अभ्यासू आमदार आहेत, त्याच्यामध्ये आमदार रोहितदादा पवार यांनी पुण्यापासून तर नागपूरपर्यंत आठशे किलोमीटरची पायी संघर्ष यात्रा काढली. यात्रेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद आणि त्या परिस्थितीमध्ये सरकारवर केंद्रातल्या असेल राज्यातला त्यांनी जो हल्ला चढवला, कारण त्यांचं म्हणणं आहे की हम लढेंगे और जीतेंगे भी, झुकणार नाही. आणि त्या पद्धतीनं की आदरणीय पवार साहेबांसारखा संघर्ष योद्धा या महाराष्ट्रामधला सह्याद्री फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन गेले पन्नास साठ वर्ष देशाचे राजकारण आदरणीय पवार साहेब करत आहेत. आणि तशाच प्रकारे त्यांना साथ देखील देण्याचं सर्वांनी एकत्र यायचं आणि या सरकारला या देशामधून राज्यामधून हद्दपार करायचं. परंतु राजाभाऊंनी उल्लेख केला की ज्यावेळी मोदी साहेबांनी सहा महिन्यापूर्वी सांगितलं की आज जे सत्तेमध्ये आहेत यांच्यावरती सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप करण्यात आला आणि हे इकडून उड्या मारून तिकडे जाऊन त्यांच्यामध्ये सामील झाले. आणि त्याच्या अगोदर देखील सुरत असेल गुवाहाटी मार्गे देखील काही लोकांनी सरकार बनवलं. आणि आता हे जे नऊ मंत्री आणि त्यांच्या समेत जे आमदार गेले ते त्यावेळी सांगत होते पन्नास खोके पन्नास खोके आणि पुन्हा म्हणत होते काय झाडी काय डोंगर.
एकदम ओके, एकदम ओके.
आणि आता हे जे मंत्री इकडचे राष्ट्रवादी मधले फुटून त्यांना जाऊन मिळाले, आता त्यांना त्या झाडाखाली झोपायला कसं वाटतं हा देखील आमचा त्यांना सवाल आहे. का तुम्ही इथं असताना म्हणत होते का मोदींना पिकवणाऱ्याचं घेणं देणं नाही, त्यांना खाणाऱ्याची काळजी. मागच्या वेळी आपण दुधाच्या संदर्भात आंदोलन केलं, त्यावेळी सांगितलं की शेतकऱ्याला इकडे अठ्ठावीस रुपये सुद्धा दुधाला भाव मिळत नाही, सव्वीस रुपये मिळतो आणि खरेदी करणाऱ्याला चौपन्न रुपये लिटर दूध जर त्या ठिकाणी मिळत असेल तर ना खाणारा समाधानी ना उत्पादन करणारा समाधानी. आणि म्हणून रोहित दादांनी जो आवाज या राज्यामध्ये उठवला त्याला सर्वांनी साथ दिली. म्हणून यांनी ठरवलं की पवार साहेब वयस्कर असतील, संजय राऊत रोज बोलतात, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, अनिल देशमुखांना जेलमध्ये धाडण्याचा प्रयत्न केला आणि काही जणांना भीती होती की आपण जेलमध्ये जाऊ, मग त्यांना सांगितलं, तुम्हाला जेल पाहिजे का बेल पाहिजे? म्हणले जेलही नको आणि बेलही नको, तुमच्या पाया पडतो, तुमच्या सत्तेमध्ये आम्ही सहभागी होतो. ते तिकडे गेले आणि शुद्ध त्या ठिकाणी त्यांना करण्यात आलं. आणि विकासाच्या नावाखाली तुम्ही जनतेला काही जरी बोलावत असाल तर ही जनता वेडी त्या ठिकाणी नाही की हा तालुका हा लढणारांचा आहे की ज्या बाबू गेनूनी स्वाभिमानानं या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता आपल्या देहाचं बलिदान दिलं, त्या बाबू गेनूंची ही शूरभूमी आहे. इथली जनता ही हटणारी नाही, लढणारी. हा इतिहास या तालुक्याचा आहे. स्वर्गीय किसनराव बाणखेले देखील सामान्य शेतकऱ्याकरता झटणारा माणूस, सामान्य माणसाकरता झटणारी अशी नेतृत्व असताना आज आम्हाला एकच या निमित्ताने सांगायचंय की रोहित पवार तरुण असताना ते लढतायत आणि म्हणून त्यांनी ठरवलं की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जेलमध्ये त्या ठिकाणी टाकायचं आणि ईडीची कारवाई त्यांच्यावरती.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.